वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक 6 जून ते 11 जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये 250 रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त 200 रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेलसमोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 8पर्यंत. संपर्क 9850961895. ऑफर फक्त 5 दिवस. आजच भेट द्या. द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील गावभाग पोलिसांनी गावठी पिस्तूल आणि जिवंत राऊंडसह एकास ताब्यात घेतला आहे. विनायक रमेश हिरेमठ असं त्याचं नाव आहे. त्याच्याकडून देशी बनावटीचे गावठी पिस्तूल, मॅगझिनसह 2 जिवंत राऊंड असा एकूण 26,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील तसेच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवी यांनी बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले होते. यानुसार गावभाग पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अमर शिरढोणे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की टाकवडे वेस ते टाकवडेला जाणाऱ्या रोडवर एका युवकाकडे गावठी पिस्तूल असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून तपास केला असता काळ्या रंगाचा गोल गळ्याचा टी शर्ट व तपकिरी पॅन्ट परिधान केलेला युवक सापडला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल, मॅगझिनसह 2 जिवंत राऊंड मिळून आले. ही कारवाई शुक्रवारी सकाळी करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी हे अग्निशस्त्र त्याने कोठून व कुणाकडून आणले याचा तपास सुरू केला आहे. तसेच या अवैध शस्त्र प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचीही चौकशी केली जात आहे. संशयित विनायक हिरेमठ याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, उपनिरीक्षक Govind Kolekar, police head constable Uday Karde, Anil Patil, police Naik Firoz Beg व पोलीस अंमलदार अमर शिरढोणे यांच्या पथकाने केली आहे.
इचलकरंजी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बेकायदेशीर शस्त्र परवाना शस्त्र घेऊन फिरणारे किंवा इतर बेकायदेशीर कृत्य करणारे इसमांच्या विरुद्ध आमची मोहीम सदैव तत्पर असतो आम्ही. आणि ह्यामध्ये आमच्या गोपनीय बातमीदारांच्या माध्यमातून सुद्धा अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या लोकांच्यावर आमचं बारीक नजर असते. त्याच अनुषंगानं आगामी येणारे सण तसंच येणारी उत्सव या पार्श्वभूमीवर गोपनीय बातमीदारांच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने आम्हाला एक खात्रीशीर बातमी मिळालेली की एक इसम आहे विनायक रमेश हिरेमठ, ह्या इसमाकडं एक बेकायदेशीर गावठी कट्टा असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं आज तो इसम टाकवडे वेस ते टाकवडे गावच्या रस्त्यावर एका ठिकाणी येऊन बराच वेळ थांबलेला आहे अशी आणि त्याकडे वेपन आहे अशी माहिती मिळाल्याच्या अनुषंगानं आम्ही तिथं जाऊन पंचांच्या समक्ष सापळा कारवाई रचून त्यामध्ये त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडं त्याच्या अंगझडती घेतली. त्यावेळी त्याच्याकडं ते वेपन जे आहे गावठी कट्टा, गावठी बनावटीचा कट्टा आणि त्याबरोबर 2 बुलेट ह्या मिळून आलेल्या आहेत. तर त्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.